दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. छत्तीस. मंडल दीक्षा अर्चना फल. श्रीपाद हे ganesh chaturthi च्या दिवशी अवतरले. त्याचे रहस्य असे आहे की गणपतीचा लाभ नावाचा पुत्र होता. एका युगात एका युगात तेच लाभाद महर्षी झाले. तर श्रीकृष्ण अवतारात ते लाभाद महर्षी नंद रूपाने अवतरले. तर श्रीपाद अवतारातच ते श्रीपादांचे आजोबा बापन्नाचार्य म्हणून जन्मले. आपल्या भक्तांची सर्व विघ्ने नाहीशी करण्यासाठी श्रीपादांनी आपल्या चैतन्यात गणेशाचे विघ्नेश तत्व स्थिर करून श्रीपाद अवतार हा ganesh chaturthi च्या दिवशी प्रकट झाला. ते चित्रा नक्षत्रात जन्मले. नंतर हस्त नक्षत्र असताना ते कुरवपूरला अदृश्य झाले. भक्तांच्या जन्मपत्रिकेत सत्तावीस नक्षत्रात संचार करणाऱ्या नवग्रहांमुळे भक्तांवर जी संकटे येतात त्यांची अनिष्ट फळे नष्ट होण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात. एक मंडल म्हणजे चाळीस दिवस. या दिवसात श्रीपादांची अर्चना केल्यास व त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास आपल्या सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे एका एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडित असतात. ही प्रकंपने चाळीस पट होतात व ती सर्वत्र पसरत प्रसरण पावतात. त्यामुळे त्यानंतर एक एकत्र होऊन श्रीपादांकडे वळतात व त्यांच्या चैतन्यात मिसळतात. त्यामध्ये तेथे आवश्यक बदल होऊन ती संस्कारित होतात व पुन्हा साधकाकडे पोहोचतात. त्यावेळी साधकांच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात. अशी ही मंडल दीक्षा व आराधना परमभक्त करतात व प्रभूंचा कृपाहस्त प्राप्त करतात. आनंद शर्मा हे सर्व शंकराला सांगताना पुढे म्हणाले की, शंकरा, अरे तू श्रीपादांचे चरित्र लिहिणार आहेस हे मला अंतर्दृष्टीने समजले. साधारण सर्व लोक पारायण ग्रंथाची रचना करणारे त्यांची वंशात वंशावली व स्तोत्रे इत्यादी लिहिण्याची पद्धत आहे. तू मात्र असे काही लिहून नकोस. प्रभूंचे ध्यान करून तू तुझ्या अंतर्नेत्रात श्रीपादांना स्थिर कर. तेव्हा श्रीपादांचे चैतन्य तुझ्या लेखणीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल. अशा प्रकारे स्फूर्तीने लिहिले लिहिलेला ग्रंथ छंदोबद्ध वा शास्त्रबद्ध असण्याची जरुरी नाही. दैवी साक्षात्कार झालेले भक्त आपल्या भाषेत स्तोत्र, प्रार्थना लिहितात. कधी कधी ते लिखाण व्याकरणाच्या नियमात बसत नाही, तरी पण भक्तांच्या त्या पदांनी भगवंत संतुष्ट होऊन वरदान देतो. त्या पदामध्ये अनुग्रह शक्ती असते, म्हणून ती पदे भक्तांची तशीच पाठ करावीत. भगवंत हा भावप्रिय आहे, भाष्यप्रिय नाही. भावना ही फार मोठी शाश्वत शक्ती आहे, हे ध्यानात ठेव. शंकर भटाला हे श्रीपादांचे महात्म्य ऐकून फार आनंद झाला. त्याने त्या आनंद शर्मांचे पाय धरले. तेव्हा अष्टभाव जागृत होऊन प्रभूंवरील भक्तिरसाने भारावून नकळत त्यांच्या नेत्रातून आनंदाने अश्रुधारा वाहू लागल्या. श्रीपादांच्या अद्भुत लीलांच्या आणखीन काही घटना सांगून त्याला कृतार्थ करावे अशी त्यांनी आनंद शर्मांना विनंती केली. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळचे अनुष्ठान आटोपून शंकरभट शर्माजवळ घेऊन बसले. शर्मा सांगू लागले, श्रीपाद प्रभूंचे मल्लादींशी, व्यंकटश्रेष्ठी व नरसिंहवर्मांशी अवर्णनीय ऋणानुबंध होते. त्या तिन्ही कुटुंबाचे पुण्यबळ फार असून त्यांचे अत्यंत सख्यही होते.
एका सणाच्या दिवशी व्यंकटश्रेष्ठींनी अप्पलराज कुटुंबाला आपल्या घरी बोलावले बोलावले होते. त्यावेळी श्रीपादांना मांडीवर घेऊन श्रेष्ठी झोपाळ्यावर झोके घेत होते, परंतु ते फारच गंभीर दिसत होते. त्याचे कारण असे होते की पिठापुरात एक प्रसिद्ध ज्योतिषी राहत होता. आंध्रमधून तोही ज्योतिषी विद्या शिकून आला होता. त्याचे ज्योतिष खरे होत होत असे. तो कुणाचाही मृत्यू योग योग निश्चितपणे सांगू शकत होता. एकदा तो श्रेष्ठींच्या घरी आला तेव्हा त्याने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ, दिवस, वार, तिथी हे सर्व त्यांना सांगितले. श्रेष्ठींना तो म्हणाला, तुम्ही हृदयविकाराने मरणार मरण पावणार, पण काही दिव्य औषधे, पवित्र वृक्षामुळे, ग्रह नक्षत्रांचे पूजन केल्याने असे अपमृत्यू टाळता येतात. मी तुम्हाला एका मंतरलेला ताईत देतो देईन, त्यामुळे हा हा मृत्यू टळू शकेल. पण माझी एक अट आहे, तुम्ही अप्पलराजऐवजी मला तुमचा कुलपुरोहित नेमावा. जेव्हा श्रेष्ठींनी ही गोष्ट नाकारली तेव्हा रागाने त्याने प्रतिज्ञा केली की त्याचे भविष्य खोटे ठरेल ठरले तर तो शिरोमुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल. ही सर्व हकीकत श्रेष्ठींनी अप्पलराज व बापन्नाचार्य यांना सांगितली. तेव्हा बापन्नाचार्यांनी ग्रह गणित मांडून सांगितले, दैविक शक्तीने हा अपमृत्यू टाळणार टाळणार आहे. त्यानंतर अप्पलराज श्रेष्ठींचे पुरोहित रोज कालाग्निशमन दत्ताची पूजा करून त्याचे तीर्थ व प्रसाद श्रेष्ठींना आणून देत असत. श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन झोपाळ्यावर बसले असताना सुमती राणी प्रसन्न वदनाने तिथेच बाजूला अवतर वावरत होत्या. त्या श्रेष्ठींना काकांसारख्या मान देत असत. इतक्यात श्रेष्ठींना हृदयविकाराचा झटका येऊन ते आई म्हणून विवळले. तेव्हा श्रीपाद त्यांचे जवळच होता. सुमती धावत आली व श्रीपादांना म्हणाली, बेटा मला बोलावलेस? श्रीपाद त्यांचे जवळच होता. सुमती धावत आली व व म्हणाली, बेटा मला बोलावलेस? त्याच वेळी श्रेष्ठींचा हात त्यांच्या हृदयावर होता. हे सुमती राणीने पाहिले. तेव्हा आपल्या दिव्य मंगल हातांनी तिने त्यांच्या हृदयाला स्पर्श केला. त्याच वेळी श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेले श्रीपाद चल निघून जा असे म्हणत जोरात ओरडले. तेव्हा श्रेष्ठींच्या दारी बांधलेला एक बैल एकदम गतप्राण झाला. तेव्हा श्रेष्ठींनी डोळे उघडले व त्यांचे प्राण वाचले. हे जेव्हा त्या ज्योतिषाला कळले तेव्हा तो धावतच श्रेष्ठींकडे आला. आपले अमोल भविष्य एका क्षणात खोटे ठरले याबद्दल त्याला खूप दुःख झाले. श्रीपाद तेथेच होते. ते त्याला म्हणाले, तू चांगल्यापैकी ज्योतिषी आहेस, फार कष्ट करून तू ही विद्या हस्तगत केलीस, पण ज्योती ज्योतींची ज्योत असलेला मी इथे असताना श्रेष्ठींना मृत्यूचे भय कसे असणार? तुझ्या प्रतिज्ञेप्रमाणे आता तुला शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही. तुला खरोखर पश्चाताप झाला आहे एवढे पुरे. तुझ्या वडिलांनी श्रेष्ठींकडून काही उधार द्रव्य घेतले होते, ते परत न करता त्याने गायत्रीची शपथ घेऊन ते फेडले असे खोटेच सर्वांना सांगितले. त्याचे फळ म्हणून पुढील त्याला पुढील जन्मी श्रेष्ठींच्या घरी बैल म्हणून जन्म घ्यावा लागला. श्रेष्ठी धर्मात्मा म्हणून त्यांचे पोषण करू पोषण त्यांनी केले. मी श्रेष्ठींच्या अपमृत्यूचे फळ त्या बैलाकडे वळविले. त्याचे कर्मफल नष्ट करून त्याला उत्तम मार्गही दिला. तू बैलाचा दहन संस्कार करून आता अन्नदान कर. श्रीपादांचे हे बोल ऐकून तो ज्योतिषी हतबल झाला. त्याने त्या बालश्रीपादांना वंदन करून श्रीपादांनी सांगितल्याप्रमाणे बैलाचे दहन केले व अन्नदान करण्यास तो तिथून निघून गेला करण्यास तो तिथून निघून गेला. श्रीपाद हे अनेक प्रकार प्रकाराने अशा पुण्यवान माणसांचे प्राण रक्षण करतात. पुढील जन्माचे आयुष्य कमी करून या जन्माचे आयुष्य वाढवू शकतात. श्रीपाद हे योग संपन्न अवतार आहेत. त्यांना काहीच काहीच असाध्य नाही. योगी प्राणशक्तीवर ताबा मिळवून तिला कमी जास्त करू शकतात. श्वास निश्वास गती विवे विच्छेद केल्याने मुक्ती साधने सोपे जाते. क्रियायोगी त्यांची प्राणशक्ती आज्ञा, विशुद्ध, अनाहत, मणिपूर, स्व स्वाधिष्ठान, मूलाधार चक्रात फिरवून वरून खाली, खालून वर परिभ्रमित करू शकतो. या एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षात साधारण आध्यात्मिक विकासा एवढा असतो. म्हणून पुराणात अनेक महात्मे हजारो वर्ष तपस्या केल्याचे आपणास आढळते. तो सहज तो काळ सहज प्रकृतीप्रमाणे समजावा. ब्रह्मदेवाने प्रत्येक जीवाचे आयुष्य श्वास निश्वासावर निर्धारित केले आहे. आनंद शर्मांच्या या ज्ञानयुक्त प्रवचनामुळे शंकराच्या ज्ञानात बरीच भर पडली. कधी एकदा पुढील प्रवासास निघून अशीच माहिती वेळ वेचत वेचत मी कुरवपूर गाठीन असे त्याला झाले होते. परंतु संध्या समय जवळ आल्यामुळे आनंद शर्मांच्या विनंतीस मान देऊन त्या दिवशी त्याने तेथेच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर प्रातःकर्मे आटोपून त्याने आनंद शर्मांना वंदन केले व त्याचा निरोप घेतला. श्रीपादांच्या दर्शनासाठी झपाझप पावले टाकीत तो कुरवपूरकडे निघाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. सदोतीस. शंकराला अभयदान. शर्मांचा निरोप घेऊन जेव्हा शंकर निघाला तेव्हा तो नामस्मरण करीत होता. पुढील प्रवासास आणखी नवीन काय अनुभव येतील याचाही विचार त्याच्या मनात येत होता. काही दिवसात शंकर मुंताकल्लू या गावी पोहोचला. चौकशी अंती त्याला समजले की काही दिवसातच तो कुरवपूरला पोहोचेल. श्रीपादांच्या साक्षात दर्शनासाठी तो अतिशय आतुर झाला होता. त्या दर्शनाच्या ओढीने तो खडक खडतर प्रवासही त्याला सुखकर वाटत होता. इतक्यात एक एक व्यक्ती त्याच्या समोर आली. त्या गृहस्थाच्या हातात ताडीचे मडके होते. शंकर हा संपूर्ण शाकाहारी असून सात्विक ब्राह्मण असल्यामुळे सोवळे ओवळे आचार विचार त्यांच्या अंगी मुरलेले होते. त्यामुळे त्या ताडीचा वास त्याला सहन होत नव्हता. म्हणून तो त्या माणसापासून भराभर चालून पुढे जाऊ लागला. तेव्हा ती व्यक्ती त्याचे मागोमाग येत असलेली त्याला दिसली. तेव्हा शंकर श्रीपादांचे नामस्मरण करीत धावायला लागला. तरी सुद्धा त्याच्यापेक्षा वेगाने येऊन त्या व्यक्तीने त्याला गाठले आणि शंकराला विचारले, अरे मी तुझ्याजवळ येत असताना तू माझ्यापासून दूर का पळतोस?
हे योग्य आहे का? तेव्हा शंकराने विचारले, तू कोण आहेस? माझ्याकडे तुझे काय काम आहे? त्याच्या ताडीचा उग्र वास येत होता. ती व्यक्ती जोरजोरात हसू लागली व शंकराला म्हणाली, मी कोण आहे जाणून घेण्याआधी तू कोण आहेस, कोठून आलास, कुठे निघालास हे मला सांग. शंकर मनात म्हणाला, ते हे ताडी विकणारे सुद्धा वेदांतावर बोलण्याएवढे समर्थ आहेत का? शंकर मनात थोडा घाबरलाच होता. त्याने रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हाका मारून बोलावून घेतले. तेथे लोकांचा जमाव झाला व तेव्हा ताडीवाला त्यांना सांगू लागला, अहो, ताडी काढून विकण्याचा माझा धंदा आहे. मी धर्मानुसार जगणारा माणूस आहे. माझे ताडीचे झाड मला कल्पवृक्षाप्रमाणे आहे. हा झाडाखाली उभा होता. मला म्हणाला की मी ब्राह्मण असलो तरी ताडी मला ताडी प्यायची आहे, पण माझ्याजवळ पैसे नाहीत. मला थोडी ताडी देऊन माझ्यावर उपकार करा. मी त्याला लगेच होकार दिला. ताडी म्हणजे आमच्या कुळातले अमृतच असे म्हटले जाते. ब्राह्मणाला ही अमूल्य ताडी दिली तर आपले भलेच होईल, पुण्यही मिळेल. इतक्यात तेथे लोकांची गर्दी झाली. हा चार चौघात ताडी प्यायला असता तर ब्राह्मणाला कलंक लागेल म्हणून हा आता आता नाही म्हणून पळून जात होता. त्याला ताडी देण्याचे मी कबूल केले होते, मात्र केले होते. आता नाही दिली तर मात्र माझा वचनभंग होऊन मला पाप लागेल. जमलेले सारे लोक ताडी विकणारे विकणारे म्हणजे त्यांच्याच कुळातले गौड लोक असल्यामुळे त्या सर्वांना त्या माणसाचे बोलणे पटले. त्या ताडीवाल्यास त्यांनी दुजोरा दिला व बळजबरीने शंकराला ताडी पाजली. त्यानंतर सगळे लोक तेथून निघून गेले. तो ताडी पाजणारा सुद्धा शंकरला तेथे कुठे दिसत नव्हता. शंकर मनात म्हणाला, मी उत्तम ब्राह्मण असून प्रभूंच्या दर्शनाला जाताना माझ्यावर हा काय प्रसंग आला? शंकर मनात म्हणाला, ताडी प्यायल्याने माझे ब्राह्मणत्व भ्रष्ट झाले. आता परमपवित्र श्रीपादांचे दर्शन मी कसे घेणार? माझे नशीबच फुटके. माझा ललाट लेख असा वाकडा लिहिला गेला असेल तर माझ्या या भक्तीचे काय फळ मिळणार? शंकर अशा विचाराने अस्वस्थ झाला होता. त्याचे पाय डगमगू लागे. त्याच्या तोंडाला ताडीचा वास येत होता. त्याला चांगलीच नशा चढली होती. त्याला स्वतःचीच घृणा वाटू लागली. त्या त्याही स्थितीत तो नामस्मरण करीतच होता. इतक्यात त्यांची नजर समोरील पर्णकुटीवर पर्णकुटीवर गेली. तेथे कुणीतरी तपोधन महात्मा राहत असतील, पण शंकराला त्यांना भेटावयास जाण्यास लाज वाटत होती, म्हणून तो त्या पर्णकुटीवरून मुकाट्याने पुढे जात होता. इतक्यात कुणीतरी टाळ्या वाजवीत ओरडले, अरे शंकर भटा थांब, तुला दत्तानंद दत्त दत्तानंद स्वामींनी आपल्या आश्रमात घेऊन येण्याची मला आज्ञा दिली आहे. या दैवलीलेने शंकर चकितच झाला आणि तो त्याचे बरोबर गेला. शंकरला त्या व्यक्तीने दत्तानंद स्वामी समोर उभे केले. कृपादृष्टींनी शंकरकडे बघत त्यांनी त्याला लवकर अंघोळ करून येण्यास सांगितले. तेव्हा त्याला सारे स्वप्नवत वाटू लागले. शंकर स्नान करून परत आल्यावर त्याला त्या स्वामींनी मधुर फळे खाण्यास दिली. तो मनात मनातून घाबरला, आता आणखी काय होणार? इतक्यात त्याला जवळ बोलावून स्वामी म्हणाले, बेटा, दत्तप्रभूंचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी कृपादृष्टी आहे याची तुला कल्पना नाही. अरे, त्यांनी स्वतः आपल्या हातांनी तुला अमृत पाजले. त्यांना तू ताडी काढणारा गौड कुलस्थ समजलास, त्यांनी दिलेल्या अमृताला ताडी समजलास, किती हा विक्षिप्तपणा. हे सर्व ऐकून शंकर एकदम चक्रावून गेला, गोंधळलेला झाला गोंधळलेला झाला. चैतन्य शक्तीच्या असंख्य लाटा त्याच्या मनावर आदळत होत्या. समोरचे विश्व अदृश्य होत असल्याचे त्याला जाणवले. अशा अनंत त्या सप्तशक्तीमध्ये अत्यंत हीन अत्यल्प असणारा त्याचा अहंकार नष्ट झाला. मी कोण आहे हेच त्याला समजत नव्हते. एका दिव्य आनंदात तो बुडाला होता. त्याच्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नच असल्यासारखी त्याला वाटू लागले. इतक्यात त्या पर्णकुटीतील स्वामींनी शंकरावर मंत्रजाल प्रोक्षण केले. आपल्या दिव्य हातांनी शंकराच्या कपाळावर त्यांनी पवित्र भस्म लावले. त्याच क्षणी शंकर भानावर आला, प्रकृतीच्या अधीन झाला. शंकराचा जन्म एका गौड कुळातच झाला होता. त्यावेळी तो स्वतः ताडी पीत असे. त्याच्या अंतरात अंतरातल्या अंतरात ताडी पिण्याची इच्छा अपुरी राहिली होती. श्रीपादांच्या अनुग्रहाने त्याला या पवित्र ब्राह्मण कुळात ताडीचे व्यसन लागले नव्हते. शंकराच्या जन्मपत्रिकेत अनेक गंडांतरे होती. त्याचे निवारण करण्यासाठी श्रीपादांनी त्याचेवर ही अमृतवृष्टी केली. ही श्री गुरु महिमा अवर्णनीय आहे. एकदा गुरुकृपा झाल्यावर भक्तांसाठी गुरु कुठल्याही रूपात येऊन त्यांच्या शंकांचे निवारण करतात. गुरु महिमाचे वर्णन करताना वेद नेती नेती म्हणत मौन झाले. हे सर्व ऐकून शंकरने त्या दत्तानंद स्वामींना सद्गुरु महिमांचे वर्णन करण्यास विनंती केली. अध्यात्मातील दडलेली सत्यवचने सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितली आहेत. हेच आत्मसत्य वस्तुतः कर्मकांडाला अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्ययज्ञजल अन्न असे वेगवेगळे संबोधन केले आहे. अशा प्रकारांनी सरस्वती शब्दाचे सुद्धा फार वैशिष्ट्य आहे. सरस्वती नदी अंतर अंतर्वाहिनी आहे. तिचे वर्णन करताना सत्यवाक्यांचा बोध करणारी, चित्ताला प्रकाशित करणारी असे म्हटले आहे. श्री गुरु म्हणजे एक प्रबोध शक्ती, प्रबोधिनी प्रवाह. त्यांची असत्यवाणी आपल्याला प्रकाशित करते, तसेच परम सत्य व अंतर्ज्ञान आपल्याला स्थिर करते. वेदातील यज्ञ हे अंतःप्रवृत्तीचे बाह्य प्रतीक मानले आहे. यज्ञात जेव्हा माणूस आपले सर्व काही देवतांना अर्पण करतो, त्याचे प्रसाद फळ म्हणून देवता अश्व म्हणजे शक्ती संपदा तर गोधन म्हणजे तेज संपदा देतात. त्या वेदातील ज्ञान योग्य असणाऱ्यांनाच समजावे म्हणून गुप्त ठेवले आहे. गुरुमहिमा वर्णन ऐकून शंकर फारच प्रभावित झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अडोतीस. औदुंबर वृक्षाला दिलेले वरदान. गुरुमहिमा वर्णन केल्यावर दत्तानंद स्वामी शंकराला औदुंबर वृक्षाचे महत्व वर्णन करीत होते. बेटा शंकरा, श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबराच्या स्तंभातून नरसिंह रूपाने प्रकट झाले आणि त्यांनी भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. त्यानंतर लवकरच प्रल्हाद राजा झाला. काही काळाने त्या दुभंगलेल्या स्तंभाच्या ठिकाणी पालवी फुटली आणि त्याचे औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हादाला एकदा त्या औदुंबर वृक्षाखाली दत्तप्रभूंनी ध्यानस्थ अवस्थेत बसलेले रूपात दर्शन दिले व त्याच वेळी त्याला ज्ञानबोध झाला. प्रल्हादाचा द्वैतवादाकडे असलेला ओढा ओळखून दत्तप्रभूंनी त्याला आशीर्वाद दिला की कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार तू करशील. परमपवित्र औदुंबर वृक्ष मानवी रूपात श्री दत्ताच्या चरणी शरण आला व त्याने वरदान मागितले. तेव्हा दत्त म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपाने वास करीन. तुझ्या स्तंभातून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात नास्तिक लोक देव आहे की नाही असा कुतर्क करतील. तेव्हा मी नरसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करीन, असे माझे तुला वचन आहे. शंकराला दत्तानंद स्वामींना विचारले शंकराने दत्तानंद स्वामींना विचारले, अहो तुम्ही पिठापूर येथे श्रीपादांचे दर्शन घेतले का? मला त्यांच्या काही लीला आपण सांगाव्यात. शंकरा शंकरा अरे मी लहानपणापासून बोबडा होतो, त्यामुळे सर्वजण माझी अवहेलना करायचे. त्यावेळी मला एक विचित्र रोग झाला. वयाच्या पाचव्या वर्षापासून माझी झपाट्याने वाढ होत गेली. एका वर्षात मी दहा वर्षाचा दिसू लागलो. मी जेव्हा दहा वर्षाचा झालो तेव्हा मी पन्नास वर्षाचा दिसू लागलो आणि वृद्ध वृद्धत्वाची लक्षणे दिसू लागली. पिठापुरात नेहमी बरेच यज्ञ होत होते. त्याचे यजमान बापण्णाचार्य असायचे. ब्राह्मणांना व विद्वानांना तेथे बरेच दक्षिणा मिळायची. माझे वडील मला घेऊन एकदा यज्ञाला गेले. त्यावेळी श्रीपादांचे वय सहा वर्षांचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप आणले. श्रीपादांचे वय सहा वर्षांचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप आणले होते. ते एका वयस्कर ब्राह्मणाच्या स्वाधीन केले गेले. तो विद्वान मोठा लोभी होता. त्याने त्या तुपातील काही भाग घरी ठेवून उरलेला तूप उरलेले तूप यज्ञासाठी आणले. यज्ञाला प्रारंभ झाला, परंतु तूप थोड्या वेळातच संपत आले. तूप लगेच परत आणणे कठीण होते. यज्ञात आलेले हे विघ्न सर्वांना चिंताजनक वाटू लागले. श्री बापन्नाचार्य मात्र शांतपणे श्रीपादांकडे बघत राहिले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, माझ्या धनाचे अपहरण करून राज्याधिकार हाती घेण्याचा प्रयत्न करीत आहे, पण मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळी त्यांना शिक्षा करीन. माझे धन घेऊन जाणाऱ्याच्या पत्नीच्या घरी शनिदेवाने राहावे अशी आज्ञा मी देतो. तेथे कुणालाच याचा काही उलगडा होत नव्हता. इतक्यात त्या वृद्ध ब्राह्मणाला श्रीपादांनी बोलावले. ताडपत्रावर काही मजकूर लिहिण्यास सांगितला. तो असा: आई गंगामाते, यज्ञ निर्माणासाठी लागणारे घृत म्हणजेच तूप द्यावे. तुझी बाकी पैसे माझे आजोबा व्यंकटश्रेष्ठी चुकवतील. ही श्रीपादांची आज्ञा. मजकूर लिहिलेले ताडपत्र श्रेष्ठींना दाखविले. पाठविण्याचे ताडपत्र घेऊन त्या वृद्ध ब्राह्मणासोबत चार ब्राह्मणांना पादगया क्षेत्रावर पाठविले. ते पत्र त्यांनी प्रथम नदीत तीर्थात समर्पण केले व श्रीपादांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर नेलेल्या पात्रात पाणी भरून आणले. वेदमंत्र म्हणत ते जल घेऊन ब्राह्मण यज्ञस्थानी आले. सर्वांच्या समोरच त्याचे घृत झाले. त्या घृताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली. श्रेष्ठींनी त्याच त्याच पात्रात तूप भरून पादगया तीर्थात समर्पित करण्यास गेले तेव्हा त्याचे पाणी झाले होते. यज्ञ समाप्तीनंतर दत्त दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी श्रीपादांना मुलाच्या शारीरिक विकृतीविषयी विचार सांगितले. तेव्हा श्रीपादांनी त्यांना थोडा वेळ थांबण्यास सांगितले, कारण एकाच घरचे दहन होणार होते. त्यासाठी त्यांना मुहूर्त ठरवायचा होता. इतक्यात तो वृद्ध ब्राह्मण तिथे आला. घृत अपहरणामुळे आपले काय होईल याची त्याला भीती वाटत होती. त्याला मनातून पश्चाताप झाला होता. त्याच्या मनात आले, झालेले सर्व कृत्य श्रीपादांना खरे सांगून शरण जावे, त्यांच्या दर्शनाने सुद्धा आपले भलेच होईल असा निश्चय करून तो ब्राह्मण श्रीपाद बसले होते तेव्हा तेथे आला. श्रीपाद त्याला म्हणाले, आजोबा, तुम्ही मुहूर्त काढण्यात मोठे तरबेज आहात. एका घराला परशुराम प्रीती करायची आहे, म्हणजेच नष्ट करायचे आहे, त्यासाठी योग्य मुहूर्त काढून. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, काढून द्या. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, गृहनिर्माण, भूमिपूजन यासाठी मुहूर्त असतात, परंतु गृहदहनासाठी मुहूर्त नसतात. अरे, चोरी करायला गृहदानाला मुहूर्त का नसतात? श्रीपादांनी विचारले. तो वृद्ध घाबरला व भीतच मी तसे ऐकले नाही असे म्हणाला. आजोबा, ही किती शुभवार्ता सांगितलीत. परमपवित्र यज्ञाचे तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवतेला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्या देवतेला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते तूप ज्या घरात आहे ते घर जळून तिथे तिथे तिने आपली भूक शमवली आहे. श्रीपादांचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. थोड्याच वेळात त्या वृद्धाचे घर भस्म झाले. श्रीपादांनी त्यांचे भस्म घेऊन येण्याचा त्याला आदेश दिला. श्रीपाद कृपा करून वरदान देण्यात देण्यात जसे समर्थ आहेत तसेच अवकृपेमुळे सर्व काही नष्ट करण्यातही ते समर्थच आहेत हे त्या वृद्धांच्या लक्षात आले. तो एका काही एक शब्द न बोलता आदेशाप्रमाणे भस्म घेऊन आला. ते भस्म एका पेल्यात टाकून श्रीपादांनी त्या बाल दत्ता दत्तानंदास पिण्यास सांगितले. असे त्याला तीन दिवस करण्यास सांगितले. तोपर्यंत तो व त्याचे वडील बापन्नार्यांकडे अतिथी म्हणून थांबले होते. तीन दिवसानंतर त्या बाल दत्तानंदांचा तोत्रेपणा पूर्णपणे नाहीसा झाला आणि शारीरिक व्यंगही गेले. श्रीपादांनी आपला दिव्य हस्त त्या बालकाच्या मस्तकावर ठेवून शक्तिपात केला. तो धन्य झाला. तेव्हा श्रीपादांनी आशीर्वाद दिला व म्हणाले, अरे, आजपासून तू दत्तानंद नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना धर्म धर्मबोध करशील. श्रीपाद पुढे त्याला म्हणाले, तू आणि हा वृद्ध ब्राह्मण गेल्या जन्मी व्यापार करीत होतात. त्या व्यापारात खोट आल्यामुळे तुमच्यात वितुष्ट येऊन तुम्ही एकमेकांना जीवानिशी मारण्याचा प्रयत्न करीत होतात. एकदा तू या ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत तू विष टाकलेले त्याला माहीत नव्हते, म्हणून त्याने ती खीर संपूर्ण खाल्ली आणि काही वेळाने मरण पावला. तुमचे वितुष्ट असल्यामुळे तुझ्या घराला आग लावण्याची सोय त्या वृद्धाने कधीच करून ठेवली होती. त्यामुळे तुझे घर पेटले. घर तर भस्मसात झाले, पण तुझी जिवंत बायकोही त्या आगीत जळून मेली. तू घरी येताच सर्वनाश झालेला पाहून तुला हृदयविकाराचा झटका आला व तूही मरण पावलास. पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधीस बळी पडलास. तुझे घर त्या ब्राह्मणाने जाळल्यामुळे त्याचे घर या जन्मी मी जाळले मी मी जाळले. या माझ्या लीलेने तुम्हा दोघांनाही मी कर्मबंधनातून मुक्त केले आहे. श्रीपादांचा अनुग्रह प्राप्त करून ते दत्तानंद स्वामी.
त्या दिवशी घरी परतले. प्रभूंच्याच कृपेने ते पुढे वेदशास्त्र संपन्न पंडित झाले. त्या वृद्ध ब्राह्मणाला श्री नरसिंहवर्मांनी घर बांधून दिले. प्रभूंच्या कृपाप्रसादाने त्या दोघांचे कल्याण झाले. शंकर श्रीपादांची ही दिव्य अगाध लीला ऐकून भारावून गेला. त्याचे क्षणभर भानच हरपले. इतक्यात स्वामींची हाक त्याच्या कानावर आली. अरे शंकरा, सर्व देवता तेजातून निर्माण झाले आहेत. आदिती माता हीच सर्व देवांची माता आहे. या देवां देवां देवताच मानवाच्या प्रवृत्तीला, विकासाला कारक आहेत. देवता मानवाला तेज देतात. मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्याचा वर्षाव करतात. त्या सत्यपोषक असतात. त्या माणसाला संपूर्ण मोक्ष व अव्याज आनंदही देतात. तसेच पापी माणसाला विघ्न करणाऱ्याला पाहून दुष्ट शक्तीही त्या देवताच निर्माण करतात. देवतांना साक्षात्कार देवतांचा साक्षात्कार झाल्यावर ऋषींनी त्यांच्या विविध कार्यप्रणाली पाहून त्यांना निरनिराळी नावे दिली आहेत. वेदांत वापरण्यात आलेल्या शब्दांचे विशेष अर्थ असतात. अश्व म्हणजे घोडा हा लौकिक अर्थ झाला, पण वैदिक ऋषींनी मात्र जड चैतन्य व मन चैतन्य प्रदर्शित करणाऱ्या प्राण चैतन्याला शिव जीवशक्तीला अश्व हा संकेत दिला आहे. जडी बुटी व इतर वनस्पती ह्या जीवजंतू पशु यांच्याशी एकरूप आहेत. हे सर्व निसर्ग निर्मित आहे, मानवी बुद्धीचे कल्पित नाही. शंकराच्या ज्ञानात दत्तानंद स्वामींनी बरीच भर घातली. ते दत्तानंद स्वामी पुढे शंकराला म्हणाले, तुमच्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्य आहे. हा ग्रंथ पुढे तेलुगूत अनुवादित होईल. त्या चरित्राचे वाचन करताना श्रीपाद सूक्ष्म रूपात ते श्रवण करतील व त्यांची फलप्राप्ती त्या वाचकाला मिळेल. श्रीपाद जेव्हा सात वर्षांचे झाले तेव्हा त्यांच्या वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळी श्रीमंत गृहस्थांच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्यांच्या आनंदाला तर सीमा नव्हती. त्या दिवशी दुपारी त्यांनी गावातील लोकांना दत्तचरित्र ऐकण्याचा ऐकण्याचे आमंत्रण दिले. सर्व जमा झाले. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. अनुसयेपोटी दत्तजन्म कसा झाला हे सांगितल्यावर दत्तदास म्हणाले, तोच परमज्योती दत्तात्रेय सध्या श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पिठापुरात अवतरले आहेत. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. त्या विधीनंतर बालश्रीपाद अधिकच तेजस्वी दिसू लागले आहेत. दीनजनक उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मंगल होऊ दे हीच कथा ते परत परत सांगू लागले. दत्तगुरूबद्दल आणखीन काही माहिती त्यांना नव्हती. त्यांच्या नकळत हीच कथा त्यांनी ऐकून त्रेपन्न वेळा सांगितली. नंतर समाप्ती करून ते घरी गेले. त्या दत्तदासांवर श्रीपादांची अमृतदृष्टी पडली. श्रीपाद तिथल्या ब्राह्मणांना म्हणाले की मला त्या दत्तदासांच्या घरी जायचे आहे. तेव्हा बापन्नाचार्य त्या ब्राह्मणाकडे पाहू लागले. त्या ब्राह्मणांनी श्रीपादांना जेथे जाण्यास परवानगी तेथे जाण्यास परवानगी दिली नाही. श्रीपाद क्रोधानेच ओरडले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना क्रूरतेने वागवीत आहात.
परंतु त्याच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त राहील. येत्या शताब्दीत ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्रह्म ब्राह्मणत्व मात्र सेवक वृत्तीच्या आधारे धर्मभ्रष्ट व कर्मभ्रष्ट होईल. तुमच्यामधले जे ब्राह्मण धर्मानुसार जीवन व्यतीत करतील व दत्तभक्ती करतील त्यांचे मी रक्षण करीन. ते त्यांचे बोल ऐकून सर्वजण एकमेकांकडे पाहतच गप्पच बसले होते. श्रीपादांच्या क्रोधाला त्यांच्या आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा थोड्या वेळांनी ते शांत झाले व मौनात गेले. नेमके त्याच समयी दत्तदासांचे घरी श्रीपादांनी त्यांना मंगल स्वरूपात दर्शन दिले. दत्तदासांनी श्रीपादांना प्रेमाने दिलेली मधुर फळे व दूध त्यांनी स्वीकारले व आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद देऊन आशीर्वादही दिला. शंकरा, पाहिलेस ना श्रीपादांचे दिव्य प्रेम? ते भावाचे भुकेले आहेत. तो भक्त कोणीही असो, त्यांच्या कुलगोत्राशी काही संबंध नाही. भौतिक गोष्टीबद्दल त्यांना आत्मीयता नसते. दत्तप्रसाद मात्र तो एखाद्या अत्यंत कुलाकडून मिळाला मिळाला ती भक्ती स्वीकारा स्वीकारावा. शंकरा आता तू पुढील प्रवासास शंकरा आता तू पुढील प्रवासास निघ. लवकरच तुला श्रीपादांचे दर्शन घडेल. दिगंबरा दिगंबरा.